हाय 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 हाय. ममता सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. ममता सरकारचा जाहीर निषेध. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
नीट धरा बॅनर.
वंदे वंदे. हाय हाय ममता सरकार, हाय हाय. ममता सरकार, हाय हाय. ममता सरकार, हाय हाय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ममता बॅनर्जी, हाय हाय. ममता बॅनर्जी, हाय हाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महिलाओं के सम्मान में, मैदान में, महिलाओं के माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, महिलाओं के सम्मान में, मैदान में, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसचे नेते शहाजहान शेख हे आणि त्यांचे साथी हे रात्री अपरात्री महिला मा नागरिकांच्या घरात जाऊन त्यांच्या पतीसमोर आणि त्यांच्या कुटुंबियांसमोर त्या महिलांना घरातून उचलून घेऊन जात आणि त्यांच्यावर गैरप्रकारची वागणूक दिली जात होती, तसेच त्यांच्यावर अत्याचार केले जात होते. अशा प्रकारचा अत्याचार होत असताना देखील त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री एक महिला आहेत, त्या ममता बॅनर्जी, त्यांना एकच प्रश्न विचारचा विचारायचा आहे की तुम्हीसुद्धा महिला आहात, तरीसुद्धा एवढा अत्याचार तुम्ही कसा काय सहन करू शकता आणि त्या त्या शहाजहान शेखला त्या पाठीशी घालत आहेत. अशा शहाजहान शेखला की ज्यांनी महिला महिलांवर वारंवार अत्याचारच केलेला आहेत आणि त्या ठिकाणच्या नागरिकांच्या जमिनीसुद्धा ते हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा सर्व प्रकाराला आमच्या सर्व महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत आणि ममता बॅनर्जी सरकारला आमच्याकडून निषेध आहे आणि आम्हाला तिला असं विचारायचं आहे की तिने खरंच तिच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
म्हणजे काय सांगायला आज आपण आंदोलन केलं आहे शेख विरोधात?
खरं म्हणजे आपल्या देशातील अत्यंत वाईट पद्धतीचा राज्यकारभार हा ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमामधून चालू आहे.
संदेशखाली नावाचा एक जो विभाग आहे तिथला, त्या ठिकाणी त्यांचा असलेला तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत. म्हणजे सातत्याने लोकांच्या जमिनी बळकावणे, महिलांवरती अनन्वित अत्याचार करणे, अगदी राजरोसपणे ते आणि शहाजहान शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना अगदी आपण कधी विचारही करू शकत नाही असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात. इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शहाजहान शेखला अभय देत होत्या. मागच्या सात जानेवारीला त्या शहाजहान शेखला अटक करायला केंद्रीय यंत्रणा गेल्या असताना किंवा त्या ठिकाणी चौकशी करायला गेल्या असताना त्या केंद्रीय यंत्रणांच्या पथकावरती त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना मरस्तवर मारहाण केली. याची गंभीर दखल घेतली गेली. त्या शहाजहान शेखला त्यानंतर तो परागंदा झाला. मधल्या काळामध्ये त्या सगळ्या विभागामधील महिला या अत्याचाराच्या विरोधात एकत्र आल्या आणि त्या महिलांनी आंदोलन सुरू केल्याच्या नंतर त्या संदेशखालीमधील शहाजहान शेखच्या एक एक करून काही गुंडांना अटक झाली. माझ्या माहितीप्रमाणे कालच त्या शहाजहान शेखला सुद्धा अटक झाली, परंतु ममता बॅनर्जींनी शेवटपर्यंत त्या शहाजहान शेखला अभय दिलं. त्याला शोधण्यापेक्षा त्याला सेफ कसं ठेवता येईल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी राब